नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंग शास्त्रींनी त्यांच्या उत्साहाला पोसलं, वाढवलं, संगोपन केलं आणि त्यातूनच एकोणीसशे एकाहत्तरमध्ये संस्कृती विस्तारक संघाच्या नेतृत्वाखाली तरुणांची संघटना स्थापन झाली. संस्कृती विस्तारक संघाची काही काळापूर्वीच प्रस्थापना झाली होती. त्याला कारणही तशीच घडली होती. शेकडो लोक स्वाध्याय कार्यात आले. देवकार्याला अग्रक्रम देत असे. त्रिकाल संध्या नियमानं करीत. देव माझ्याबरोबर काम करतो अशी दृढ श्रद्धा त्यांच्यात निर्माण झाली होती. देव काम करतो मग त्याचा भाग त्याला द्यायला नको का? तो भाग ते शास्त्रींकडे आणून द्यायचे. काहींना अचानक धनलाभ व्हायचा. कृतज्ञता बुद्धीनं देवाचा भाग शास्त्रींकडे घेऊन यायचे. ते धन शास्त्रींनी स्वतंत्र ठेवलं. त्यामधून तीर्थयात्रा, यज्ञ, शिबिरं यामध्ये होणारा व्यासपीठ, सजावट, विजेचं बिल, मंडपाचं भाडं यासाठी खर्च भागवला जायचा. परंतु त्याला कायदेशीर स्वरूप यावं म्हणून एक ट्रस्ट केला. त्या ट्रस्टचं रीतसर ऑडिट केलं जात होतं. हा ट्रस्ट म्हणजे संस्कृती विस्तारक संघ. या संस्कृती विस्तारक संघाच्या नेतृत्वाखाली तरुणांची संघटना स्थापन झाली. त्या संस्थेचं डिव्हाइन ब्रेन ट्रस्ट असं नामकरण करण्यात आलं. पूर्वी पांडुरंग शास्त्री कम्युनिस्ट लोकांच्या ब्रेन ट्रस्टमध्ये चर्चा करण्यासाठी जायचे. तो ट्रस्ट फक्त बुद्धिनिष्ठ लोकांचा होता, पण इथे भगवानच विचारांचा रखवालदार बनला. या संघटनेत पदवीधर तरुण एकत्र येतात, विविध सांस्कृतिक दैवी विचारांवर चर्चा करतात, नवीन सन्मित्र सहभागी होतात. त्यामुळे व्यसनं, वाईट सवयी जडण्याची भीती नाहीशी होते. उलट प्रेरक वाचन, ध्येयपूर्वक कार्य करण्याचा आनंद मिळतो. दिवसेंदिवस डिव्हाइन ब्रेन ट्रस्टमध्ये तरुणांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत होती. हे कार्य प्रत्यक्ष चालू असताना पांडुरंग शास्त्रींनी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये योगेश्वर कृषीचा अभिनव प्रयोग प्रत्यक्षात आणला होता, तर एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये मत्स्यगंधा अवतरली होती. कोळी लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर कार्य सुरू होतं. आगरी, वाघरी, नागरी आणि सागरी अशा जाती जमातींमध्ये आमूलाग्र बदल घडून येत होता. खेडूत शेतकरीसुद्धा कार्यप्रवण झाले होते. भक्तिफेरी, भावफेरी याद्वारे गीतेचे विचार भारतातल्या खेड्यापाड्यांमध्ये पोचतच होते. भावनिक आध्यात्मिक क्रांती सुप्तावस्थेत घडून येत होती. आर्थिक, सामाजिक, राजकीय क्रांतीला पांडुरंग शास्त्रींनी भावनिक आणि आध्यात्मिक क्रांतीची आधुनिक काळात जोड दिली. भावी काळात विशाल आकार घेणाऱ्या या सुप्तावस्थेतल्या पंचरंगी क्रांतीची इंदिरा गांधी यांना ऐन आणीबाणीच्या काळात जाणीव झाली. ही क्रांती त्यांना भावली, म्हणूनच त्यांनी किरीट जोशी ह्या आपल्या खास माणसाला पांडुरंग शास्त्रींकडे पाठवलं. एवढंच नव्हे तर भेटीचा वृत्तांत ताबडतोब सादर करायला जोशींना सांगितलं. त्यानुसार जोशी ता तातडीने पांडुरंग शास्त्रींच्या भेटीला आले. किरीट जोशी पुढे म्हणाले, मॅडमना आपले विचार जाणून घ्यायचे आहेत, विशेषतः हिंदू मुस्लिम संबंध, धर्म विषयांवरची आपली मतं त्यांना माहिती करून घ्यायची आहेत. मग चर्चेला प्रारंभ झाला. वेगवेगळ्या विषयांवर शास्त्रींनी आपली मतं मांडली. किरीट जोशींनी उपस्थित असलेल्या प्रश्नांनाही समर्पक उत्तरं दिली. दुपारी दोन वाजेपर्यंत ही बैठक रंगली. अखेर किरीट जोशींनी विचारलं, एक व्यक्ती आणि पंतप्रधान या नात्यानं मी आपल्यासाठी काय करू शकते असं मॅडमनी आपल्याला विचारलंय. पांडुरंग शास्त्री हसून म्हणाले, मॅडमना सांगा की फक्त प्रेम ठेवा. किरीट जोशींनी निघताना म्हटलं, मॅडमना आपलं सारं वाङ्मय हवंय. पांडुरंग शास्त्रींनी आजवर दिलेली प्रवचनं आता सद्विचार दर्शन ट्रस्टतर्फे पुस्तक रूपात प्रकाशित झाली होती. भराभर नवीन आवृत्त्या निघत होत्या. इंदिराजींनाही त्यांचे सखोल विचार जाणून घ्यायचे होते, म्हणूनच सारं वाङ्मय मागवून घेतलं. मी पाठवून देतो लगेच. किरीट जोशी मोठ्या समाधानानं निघून गेले. मेहराजींकडे पाहून शास्त्री म्हणाले, आपली सारी पुस्तकं किरीट जोशींकडे तुम्ही स्वतः पोचती करा. होय दादा, हे बघा, ते उतरलेत त्या हॉटेलवर नेऊन देऊ नका, सरळ विमानतळावर जा. पांडुरंग शास्त्रींचं वाङ्मय घेऊन मेहराजी तात्काळ सांताक्रूझ विमानतळावर निघाले. ते परत येईपर्यंत पाठशाळेत शास्त्री थांबून होते. पाच वाजताचं दिल्लीचं विमान गेल्यावर मेहराजी ताबडतोब पाठशाळेत आले. सारा वृत्तांत सांगताना म्हणाले, पुस्तकं त्यांच्या हातात दिली, विमानानं ते दिल्लीला गेले. पांडुरंग शास्त्रींनी हसून म्हटलं, म्हणजे खरंच बाईंनी पाठवला होता तर? राजकारणी लोकांचं काही सांगता येत नाही आणि म्हणून तुम्हाला म्हटलं की विमानतळावरच सरळ जा. काही क्षण थांबून म्हणाले, इंदिराजींबद्दल आश्चर्य वाटतं, तशा त्या गुणग्राहक आहेत. राजकारणात अकंठ बुडाल्या असल्यानेही अशा कामांना वेळ देतात. आता माझं उत्तर ऐकून काय म्हणतात कुणास ठाऊक. ही गोष्ट भविष्यकाळात पांडुरंग शास्त्रींना समजणार होती. पुढे काही निमित्तानं ते दिल्लीला गेले असताना किरीट जोशी यांना मुद्दाम जाऊन भेटले. त्यावेळी पांडुरंग शास्त्रींनी त्यांना विचारलं, काय म्हणाल्या मॅडम? किरीट जोशींनी हसत म्हणाले की दादा, आपला निरोप मी मॅडमना दिल्यावर त्या मनसोक्त हसल्या. म्हणाल्या, प्रेम का होईना पांडुरंग शास्त्रींनी काही मागितलं तर खरं. पांडुरंग शास्त्री त्यांना म्हणाले, किरीटभाई, इंदिराजींनी मला रेडिओवर किंवा टी व्हीवर एखादा स्लॉट दिला असता तर स्वाध्याय कार्यावर काही वर्तमानपत्रांमधून अग्रलेख छापून आणले असते, पण त्यामुळे माणूस उभा राहू शकतो का? मुळीच नाही. मी कशाला त्या वाटेला जाऊ? किरीट जोशींना पांडुरंग शास्त्रींचं ते दर्शन खरोखरच अनोखं वाटलं. आता मात्र पांडुरंग शास्त्री मेहराजींना म्हणाले, सेंट्रल गव्हर्नमेंट स्वतःहून मला काही विचारायला आलं याबद्दल मी स्वतःची पाठ थोपटून घेतो. मेहराजी म्हणाले, दादा, लोक उलट याच गोष्टीचा फायदा घेण्याचा सतत प्रयत्न करतात. संस्था उभी करून देणग्या मिळवतात, समाजापुढे हात पसरतात, सरकार दरबारी त्यांचे सतत अर्ज विनंत्या असतात.
पण त्या मार्गानं न जाता आपण एवढं मोठं कार्य उभं केलं म्हणून सरकार आपणहून तुमच्या दारी आलं. पांडुरंग शास्त्रींनी हसून मान डोलावली. जागेवरचे उठले. एव्हाना बराच उशीर झाला. घरी लवकर जायला हवं. लगेच पाठशाळेतून घरी निघाले. जर्मनीला जायची तयारी करायची होती. मोटार ट्रियरच्या दिशेनं निघाली होती. मागच्या आसनावर बसून पांडुरंग शास्त्री विचार करत होते. शेजारी लेदरले बसले होते. ख्रिस्ती मिशनरी लेदरले हे पांडुरंग शास्त्रींचे जर्मनीमधले दुभाषा होते. पांडुरंग शास्त्रींचे चांगले स्नेही होते. लेदरलेंचं पुण्याला नेहमी वास्तव्य असे. फार पूर्वी पांडुरंग शास्त्री शनिवार पेठेतल्या त्यांच्या स्नेहसदनमध्ये भेटायला गेले होते. त्यांचा पत्ता धुंडाळीत ते पायी फिरत होते. कुणालाच माहिती नव्हतं. एक वडारीण गल्लीच्या कोपऱ्यावर बसलेली दिसली. शास्त्री मनात म्हणाले, हिला नक्की माहिती असेल. त्यांनी त्या बाईला लेदरलेचा पत्ता विचारला. ती म्हणाली, दाढीवाला बाबा का? तो बघा तिथं राहतो. अशा रीतीनं लेदरलेचा पत्ता गवसला होता. पुढे त्यांच्या अनेक गाठीभेटी झाल्या. पुन्हा ते पश्चिम जर्मनीत एकत्र आले आणि त्याला कारणही तसंच घडलं होतं. सेंट निकोलस या जर्मन महात्म्याची पाचशेवी जयंती साजरी होणार होती. त्यासाठी साधारण आठ महिन्यापूर्वी बर्लिन युनिव्हर्सिटीचे प्रमुख पाहुणे या नात्यानं पांडुरंग शास्त्रींना जर्मनीला येण्याचं निमंत्रण दिलं. या समारंभासाठी कुणाला करावं निमंत्रित असा प्रश्न सर्वांना पडला होता. पोप महाशयांनी पांडुरंग शास्त्रींचं नाव सुचवलं. त्यानुसार समितीच्या सदस्यांनी पांडुरंग शास्त्रींना रीतसर निमंत्रण धाडलं. पांडुरंग शास्त्री त्यावेळी महत्त्वाच्या कार्यात गुंतले होते. उलट टपाली कळवलं, सध्या मी कामात गुंतलोय, जर्मनीला येणं शक्य नाही, असं लिहून कार्यक्रमासाठी शुभेच्छा कळवल्या. या पत्रावर बर्लिन युनिव्हर्सिटीकडून उलट निरोप आला, आपण सांगाल त्या दिवशी समारंभ ठरवू, कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आपणच हवे आहात. मग शास्त्रींनी कळवलं, अवश्य येईन, पण मूर्तीपूजेवर बोलेन. ती गोष्ट बर्लिन युनिव्हर्सिटीला मान्य झाली. आता सात आठ महिन्यांनंतर पांडुरंग शास्त्री त्या कार्यक्रमासाठी जर्मनीला आले होते. फार मोठ्या प्रमाणावर जर्मनीत त्यांचं स्वागत झालं. यथोचित व्यवस्था करण्यात आली. जर्मनीत त्यांना महान तत्त्वज्ञ कार्ल मार्क्स यांच्या समाधीचं दर्शन त्यांच्या गावी जाऊन त्यांनी घेतलं. मार्क्सच्या समाधीस्थळापाशी जाऊन फोटो काढून घेतला. खरं तर आजपर्यंत पांडुरंग शास्त्रींनी कुणालाही स्वतःचा फोटो काढायला सांगितलं नव्हतं. लोक स्वतःहून फोटो काढीत, परंतु मार्क्सच्या समाधीस्थळी गेल्यावर प्रथमच फोटोग्राफरला स्वतःचा फोटो काढायला सांगितलं. मार्क्सविषयी त्यांच्या मनातून अत्यंत प्रेम होतं, ते व्यक्त केलं. जर्मनीत आणखीन काही कार्यक्रम पार पडल्यावर ते आता ट्रियरला निघाले. ट्रियरमधल्या चर्चमध्ये सेंट निकोलसच्या जयंतीचा समारंभ साजरा होणार होता.
पांडुरंग शास्त्रींचं मूर्तीपूजेवर प्रवचन होणार होतं. मोटारीत आदल्या दिवशी लेदरले पांडुरंग शास्त्रींशी बोलत होते. ते म्हणत होते, मूर्तीपूजेविषयी तुम्ही शास्त्रीय सिद्धांत मांडलात, आज मूर्तीपूजेविषयीच तुम्ही बोलणार आहात. हो, ती तर माझी अट होती. अहो, सेंट निकोलससुद्धा आयकॉन म्हणजे प्रतिमा मानायचा, आम्ही मूर्तीपूजा मानतो. या प्रसंगी दुसरा कोणता विषय उचित ठरला असता? लेदरले म्हणाले, मूर्तीपूजेविषयी तुमचे विचार मी ऐकलेत, पण इथे ती कल्पना रुजणं अवघड दिसतंय. पांडुरंग शास्त्री हसून म्हणाले, मलाही ते माहिती आहे. कोणताही बदल एकदम घडून येत नसतो. काळानुरूप आवश्यकतेनुसार बदल घडून येत असतात. मूर्तीपूजा हे एक मोठं शास्त्र आहे. अहो, भगवान या सृष्टीत कोणताही आकार घेऊ शकतो, मग तो मनुष्याकार का नाही घेणार? तुमचा सिद्धांत पटण्याजोगा आहे, पण धार्मिक बंधनांमुळे माझा कोणत्याही धर्माला विरोध नाही. पण जे शास्त्र श्रेष्ठ आहे ते मान्य करायला काय हरकत आहे? धर्माबद्दल म्हणाल तर आमची भूमी भक्तीची, महान तत्त्वज्ञानाची. आमच्या धर्मापेक्षा तुमच्या धर्मात असं काय जास्त आहे म्हणून कुणी धर्मांतर करावं? लेदरले मनापासून हसले. म्हणाले, तुमच्या पुढे मी काही बोलणार नाही. शास्त्रींनी हसून म्हटलं, अहो माझं ठीक आहे, पण आता तुम्ही आमच्या कोळ्याच्या गळ्यात एखादा क्रॉस बांधून दाखवाच. आता तुम्हाला सर्वात मोठी अडचण माझीच येणार. त्यांनीच पुढे म्हटलं, मी आपल्याला मुळीच कमी लेखत नाही किंवा अमिष दाखवून आपण धर्मप्रसाराचं कार्य केलं आहे असंही मी मानत नाही. उलट तुमच्या मिशनऱ्यांनी ज्या निस्पृहतेने अखंड कार्य केलं त्याचं मला कौतुकच वाटतं. आपल्या धर्माचे करोडो लोक आमच्या देशात आहे आणि म्हणून आमच्या विचारांपेक्षा तुमचे विचार श्रेष्ठ आहेत असं तुम्हाला वाटतं का? नाही. एक गोष्ट मात्र खरी की तुम्ही जो व्यक्तिसंपर्क ठेवलात ना, लोकांना उबारा दिला, तो मात्र आम्ही दिला नाही. आता तसं कार्य करणं तुम्हाला अवघड आहे. माझा माणूस आता बदलला आहे, तो विचार करू लागला आहे, त्याला स्वत्वाची जाणीव झाली, त्यामुळे आता धर्मांतर करणं अशक्य आहे. अहो, मी सुद्धा कुणाचं धर्मांतर करून घेत नाही. ख्रिश्चन मुस्लिम धर्मातले कितीतरी लोक धर्मांतर करून घ्यावं म्हणून माझ्याकडे आले. मी त्यांचं धर्मांतर केलं नाही. उद्दिष्ट ते माझं नाहीच आहे. मी धर्मप्रचारक नाही. मी फक्त वैदिक संस्कृती मानतो, मानवाचा विकास मानतो, गीता मानतो. कोणत्याही धर्माचा माणूस स्वतःच्या धर्मात राहून स्वाध्याय करू शकतो. तुम्हाला कदाचित माझ्या बोलण्याचा रागही येईल. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.